वेळेवर दिला जाणाऱ्या विषयासाठी मी सादर आमंत्रित करते प्रयास. प्रयासला आपण विषय विषय देऊयात वृक्ष.
वृक्ष वृक्षाला आपण सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा जमिनीत लावतो तेव्हा त्याला आपण बी म्हणतो. मग त्याच्यानंतर तो वाढत जातो, मग त्याचं रोप होतं, मग त्याच्यानंतर तो मोठं मोठं होत जातो, मग त्याच्यानंतर त्याचं झाड होतं. मग आपण झाडाचे झाडाच्या खाली बसतो, त्याचे फळं खातो. मग वृक्ष जे असतात ते म्हणजे असे मोठे मोठे होत जातात. काही वृक्ष संध्याकाळी काही नाही म्हणजे सगळेच वृक्ष संध्याकाळी आपल्याला काय कार्बन डायऑक्साईड जे असते ते शोषून घेतात व ऑक्सिजन आपल्याला सकाळी सोडतात. आणि आपण ऑक्स आपल्याला झाड झाडच ऑक्सिजन देतो, बाकी कोणीच ऑक्सिजन देऊ नाही शकत. आता कोरोनामध्ये आपण बघितलं असेल की सगळ्याला ऑक्सिजनची गरज होती, ऑक्सिजन कमी पडत अस होतं, म्हणून आपण सगळ्यांनी झाड लावलं पाहिजे. जेव्हा झाड छोटं असतं त्याच्यामध्ये दोन प्रकार असतात. म्हणजे आपण गवत तेन बघतो, त्याच्यामध्ये कसं त्याचे मुळं जे असतात ते असं पसरलेले असतात, त्याला इंग्रजीमधून फॅब्रस रूट म्हणतात. आणि जेव्हा आणि एक मोठं मूळ रूट असतं, म्हणजे जसं आंब्याचे झाड ते त्याला असं मूळ मुख्य रूट असतं, त्याला छोटे छोटे अशी बाजूनं मूळ आलेले असतात, त्याला टॅप रूट सिस्टीम म्हणतात. टॅप रूट सिस्टीम म्हणजे आपल्याला खूप सारे बघता येईल. आपण जे गवत बघतो त्याला फॅब्रस रूट सिस्टीम. आपण फळं खाल्ले पाहिजेत का, फळाने आपल्याला ताकद भेटते. वृक्ष वृक्षाची झाडं पानं जी हिरवी असतात त्याच्यामुळे, काऊन की त्याच्यामध्ये हरितद्रव्य असते, ते हरितद्रव्य द्रव्यामुळे ते हिरवे असते. जसं जसं ते हरितद्रव्य कमी होतं तसं तसं त्यांचा कलरसुद्धा बदलत जातो. जसं की आपण बघतो की कधी कधी झाड झाडाचे पाने पिवळे होते, मग त्याच्यानंतर ते वाळून जातात, मग डबल ते बदलतात. म्हणजे जसं आपण आपण आपले कपडे बदलतो तसं ते सुद्धा आपले कपडे बदलतात. सोबतच कधी कधी झाड म्हातारं होतं, जसं आपण होतो तसं. मग तो म्हातारा झाला की आपण त्याला तोडून टाकतो. तर आपण तोडल्यापेक्षा त्याचा आपण उपयोग बी करू शकतो. म्हणजे आपण त्याला तोडून खराब फेकून दिलं, जाळण्यापेक्षा त्याच्यापासून पुन्हा प्रदूषण होतं, जाळल्यापेक्षा आपण त्याच्या वस्तू बनवू शकतो. वस्तू बनवल्याच्या नंतर त्याच्यापासून आपण काहीसुद्धा बनवू शकतो आणि आपल्याला प्रदूषणसुद्धा होणार नाही. आणि आपण झाड लावले पाहिजे.